सद्भावना कंपनीच्या विरोधात कर्मचारी आक्रमक आंदोलनाचा पवित्रा. सविस्तर वृत्त. मौजे बेडकीपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे राष्ट्रीय महामार्ग विस्तारीकरण तसेच सीमा तपासणी नाका RTO checkpost उभारणीसाठी आमची जीवन जगण्याचे साधन असलेली शेतजमीन देणारे आदिवासी शेतकरी असून शासनाच्या नियमानुसार प्रकल्पग्रस्त आहोत. आम्हाला सदर तपासणी नाक्यावर नोकरी देण्याचे शासनाचे प्रतिनिधी माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्या सोबत झालेल्या करारानुसार सीमा तपासणी नाका उभारणी व कार्यान्वित करण्याचे काम सद्भाव इंजिनियर कंपनी या ठेकेदार कंपनीला देण्यात आले. जिल्हाधिकारींच्या सोबत प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी यांच्यात झालेल्या करारानुसार सीमा तपासणी नाका प्रकल्प येथे ग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांसाठी जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी तयार केलेल्या यादीनुसार 130 प्रकल्पग्रस्तांना नोकरी देण्यात यावी बाबतचा प्रस्ताव देण्यात आला. त्यानुसार सदर सद्भावना इंजिनियर कंपनीने प्रस्ताव मान्य करून सन 2014 साली प्रकल्प बाधित आदिवासी शेतकऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांना नोकरीत सामावून घेतले. मात्र प्रामाणिकपणे व मेहनत करूनही प्रकल्पग्रस्त आदिवासी कर्मचाऱ्यांना पोस्टाद्वारे नोटीस देऊन अचानक कामावरून निलंबित करण्यात आले असून त्यांच्या जागी बिगर प्रकल्पग्रस्त तसेच परप्रांतीयांना काम देण्यात आले आहे. असे अनेक प्रकल्पग्रस्त आदिवासी कामगारांच्या बाबतीत घडले आहे आणि होत आहे. हे सर्व व्यवस्थापक सुबुद्धीने करत आहेत. छाटणी केलेल्या कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घ्यावे असे सदर निवेदनात म्हटले होते. त्यानुसार आज सीमा तपासणी नाक्यावर प्रकल्पग्रस्त व कामावरून काढून टाकलेल्या कर्मचाऱ्यांनी सद्भावना कंपनीच्या विरोधात आंदोलन केले. सदर आंदोलनात सय्यद धुडजी गावित, पाऊल कांतू वळजी, कुश गिरजी गावित, याकूब सय्यद गावित, इसाक मंगल गावित, रणजित देवजी गावित, शिमोन इलामजी गावित, मगननाथ्या गावित सहभागी झाले होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.